आणि बाकी सर्व पोलीस स्टेशन्स आणि ठाणे आयुक्तालयामध्ये किती गुन्हे दाखल झालेत आणि गुन्ह्यांबद्दल काय परिस्थिती आहे आणि ठाणे आयुक्तालयामध्ये काय काय नवीन योजना आपण गेल्या वर्षभरामध्ये घेतल्या या संदर्भामध्ये माहिती देण्यासाठी म्हणून आपण ही आज प्रेस ऑर्गनाईज केलेली आहे. तर थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर दोन हजार चोवीसमध्ये एकूण अकरा हजार नऊशे नऊशे सदुसष्ट गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यापैकी आठ हजार नऊशे तीस म्हणजे पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के गुन्हे हे उघडकीला आलेले आहेत. त्यापैकी शरीराविरुद्धचे गुन्हे बॉडी ऑफेन्सेस हे दोन हजार दोनशे चार आहेत. त्यापैकी दोन हजार एकशे एक्कावन्न म्हणजे सत्त्याण्णव टक्के गुन्हे उघडकीला आलेले आहेत. मालमत्तेविषयी तीन हजार सातशे ब्याण्णव गुन्हे दाखल आहेत आणि त्यापैकी त्रेचाळीस टक्के गुन्ह्यांची गुन्हे उघडकीला आलेले आहेत. फसवणुकीच्या गुन्ह्यांची संख्या देखील चांगली आहे. नऊशे ब्याण्णव एकूण गुन्हे आहेत. त्यापैकी सहाशे त्रेपन्न उघडकीला आलेले आहेत. पासष्ट टक्के इतकं उघडकीला येण्याचं प्रमाण आहे. सायबर संदर्भामध्ये सातशे एकोणीस गुन्हे आहेत. त्यानंतर महिलांसंबंधीचे गुन्हे हे अठराशे छप्पन्न आहेत आणि अठ्ठ्याण्णव टक्के गुन्हे त्यातले उघडकीला आलेले आहेत. अंमली पदार्थ विरोधी कारवाया हा एक आपला मोठं टार्गेट होतं. आपण जर तुलना केली तर त्यानंतर दोन हजार तेवीसच्या मानानं दोन हजार चोवीसमध्ये यांचं प्रमाण गुन्ह्यांची कारवायांची संख्या वाढलेली आहे. एकूण एकशे बासष्ट कारवाया करून केलेल्या आहेत आणि त्यात सुमारे सोळा लाख पन्नास सोळा करोड पन्नास लाख रुपयांचा माल हा आपण एकतर नष्ट केलेला आहे किंवा ताब्यामध्ये घेतलेला आहे. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्समध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढ आहे. लोकसभा इलेक्शन्स आणि विधानसभा इलेक्शन्स दोन्ही दोन हजार चोवीसमध्ये झाल्या. त्यानु त्या संदर्भानं ज्या काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आपल्याला घ्यायला लागतात तर त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सुमारे ते चौदा हजार लोकांवर आपण प्रतिबंधक कारवाई केली आणि त्याच्यामध्ये तीनशे एकसष्ट लोकांना तडीपार करणं, चोवीस एम पी डीच्या केसेस आपल्याकडे आहेत आणि मोका मोकाप्रमाणे आपण सोळा कारवाई एकूण केलेल्या आहेत. आर्म्स ॲक्ट म्हणजे शस्त्र अवैध शस्त्रांच्या संदर्भामध्ये सुद्धा एकूण सहाशे तीस कारवाया केलेल्या आहेत आणि एकूण एकशे अठ्ठावन्न अग्निशस्त्र वेपन्स आपण जप्त केली, दोनशे सोळा काडतुसं, दोनशे ब्याण्णव गावठी बॉम्ब आपण जप्त केलेले आहेत. शिवाय या वर्षभरामध्ये आपण बांगलादेशी अवैधरित्या भारतामध्ये राहणाऱ्या आपल्या हद्दीमध्ये राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांवर देखील आपण कारवाई केली होती. त्यामध्ये एकूण आपण अठ्ठावीस गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यामध्ये एकोणसाठ बांगलादेशी अवैधरित्या राहणाऱ्या एकोणसाठ बांगलादेशी नागरिकांना आपण अटक केलेलं आहे. मी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे नाविन्यपूर्ण योजना ज्या होत्या त्यामध्ये एक महिला सुरक्षेसाठी आणि अल्पवयीन शाळेतल्या मुलांच्या मुलामुलींच्या सुरक्षेसाठी म्हणून पथदर्शी असं महिला सुरक्षा पथक आपण तयार केलं होतं. स्वागत कक्षाची आपण निर्मिती केलेली आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जे अभ्यागत किंवा तक्रार देण्यासाठी म्हणून जी लोकं येतात त्यांची नोंद व्हावी, त्यांना त्यांच्या तक्रारींचं समाधान वेळेमध्ये व्हावं याची नोंद करण्यासाठी म्हणून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आपण स्वागत कक्ष सुरू केलेले आहेत. त्यानंतर आपले ठाणे सुरक्षित ठाणे नावाचं एक ॲप्लिकेशन बेस्ड आपण सॉफ्टवेअर त्याचा वापर आपण करत आहोत आणि या सॉफ्टवेअरप्रमाणे आपल्या हद्दीमध्ये अडीच हजारच्या आसपास आपण पॉईंट्स आहेत, जे पॉईंट्स आपण संवेदनाशील किंवा महत्त्वाचे म्हणून मार्क केलेले आहेत. या प्रत्येक पॉईंटला आपल्या बीट मार्शल असतील, पोलीस स्टेशनच्या गाड्या असतील, यांची भेट होते की नाही याचा आपण मॉनिटरिंग करत असतो. आणि या मॅप मॅपचा देखील परिणाम खूप चांगला झालेला आहे आणि त्यानंतर पोलिसांचं पेट्रोलिंग हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्याचं निदर्शनाला आलेलं आहे. दुसरी गोष्ट, कंट्रोल रूम, मुख्य कंट्रोल रूम जी आपली ठाण्याची आहे त्या कंट्रोल रूमवरून आपण प्रत्येक पोलीस स्टेशनमधल्या व्हॅन्स आपण त्यांना मॉनिटर करत आहोत. जरी त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये फिरत असल्या तरी देखील प्रत्येक व्हॅनला आपण रूट ठरवून दिलेला आहे आणि त्या प्रत्येक रूटवर कुठल्या वेळी कुठली गाडी कुठल्या ठिकाणी पाहिजे, म्हणजे सकाळच्या वेळी मॉर्निंग वॉकची जी ठिकाणं आहेत ती, त्यानंतर धार्मिक स्थळं, ज्या जेव्हा धार्मिक स्थळामध्ये गर्दी असते त्यावेळी ती ठिकाणं, शाळा कॉलेजेसच्या वेळी, शाळा भरण्याच्या वेळी किंवा शाळा कॉलेजेस भरण्याच्या वेळी किंवा सुटण्याच्या वेळी अशी ठिकाणं, अशा वेगवेगळी ठिकाणं आपण आयडेंटिफाय केलेली आहेत आणि पूर्ण चोवीस तास त्या भागामध्ये पेट्रोलिंग राहील, पोलिसांची गस्त राहील या दृष्टिकोनातून आपण सी आर एम मोबाईल देखील ॲक्टिवेट केलेले आहेत. पायी पेट्रोलिंगवर देखील आपण भर दिलेला आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये किमान एक दहा, एक अधिकारी आणि दहा कर्मचारी हे गजबज गडबडीच्या वेळी गजबजलेल्या कालावधीमध्ये त्या भागामध्ये फिरतील आणि पायी गस्त करतील असा आपण एक वर्षभरामध्ये योजना राबवली. त्याचा परिणाम आपल्याला बऱ्याचशा गुन्ह्यांमध्ये दिसला, ज्यामध्ये आपल्या चेन स्नॅचिंग असतील किंवा रस्त्यावर होणारे जे गुन्हे असतील याच्यामध्ये देखील आपल्याला खूप फरक याच्यामुळे दिसलेला आहे. ज्येष्ठ नागरिक ही देखील एक आपली एक महत्त्वाचं पाऊल होतं आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण प्रत्येक पोलीस स्टेशनला ज्येष्ठ नागरिक कक्ष आपण स्थापन केलेला आहे, ज्यामध्ये एक अधिकारी आणि त्याच्याबरोबर तीन अंमलदार असे दिलेले आहेत आणि प्रत्येक पोलीस स्टेशनच्या ज्येष्ठ नागरिकांच्या बैठका आपण घेतो आहोत. त्यांच्या काय समस्या आहेत, त्यामध्ये घरामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींच्या व्हेरिफिकेशन असेल, कॅरेक्टर व्हेरिफिकेशन असेल, अँटीसिडंट व्हेरिफिकेशन असेल किंवा ज्येष्ठांना येणाऱ्या इतर समस्या यांच्याबद्दल आपण अशा ज्येष्ठ नागरिकांच्या नेहमी संपर्कामध्ये असतो. त्यांना आपण त्यांच्या मीटिंग आपण वेळोवेळी घेतो, त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेटी देतो आणि त्यांच्या समस्या दूर करण्याचा देखील आपण प्रयत्न करत आहोत. पोलीस मित्र ही संकल्पना देखील आपण मोठ्या प्रमाणामध्ये राबवली आणि या संकल्पनेमध्ये वयवर्ष अठरा ते पासष्ट या वयो या वयोगटामधले ज्यांचा गुन्हेगारी रेकॉर्ड नाही आहे आणि ज्यांचा कुठलाही राजकीय संबंध नाही आहे अशा नागरिकांचा आपण पोलीस मित्र म्हणून घेतलं आणि त्यांच्या माध्यमातून मग सायबर सुरक्षा असेल किंवा पेट्रोलिंग असेल किंवा गणेशोत्सव किंवा इतर आपले काही हे असतील, बंदोबस्त असतील, या बंदोबस्तांपर्यंत मध्ये देखील आपण त्यांचा चांगला वापर केला. मी आत्ताच आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे विधानसभा आणि लोकसभांच्या निवडणुकामध्ये देखील पोलीस मित्रांनी खूप सहकार्य केलेलं आहे. जवळजवळ एक तीन एक हजार पोलीस मित्र आपल्याकडं ठाणे हद्दीमध्ये आपण तयार केलेले आहेत आणि त्यांना ॲक्टिव्हली एंगेज करणं, पोलिसांच्या कामामध्ये पोलिसांबरोबर सतत संपर्क ठेवणं या प्रकारच्या कामगिरी आपण केलेल्या आहेत.
दुसरी एक या वर्षभरामध्ये केलेली चांगली गोष्ट म्हणजे महिला पोलिसांसाठी विश्रामिका नावाची आपण एक कम्फर्ट व्हॅन सुरू केलेली आहे. आपल्याला नेहमी माहिती असतं की बंदोबस्तामध्ये जेव्हा महिला कर्मचारी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त त्यावेळी जातात तर त्यांना बऱ्याच वेळेला बरेचसे प्रॉब्लेम त्यांना येतात. टॉयलेटला जायचं असेल तर टॉयलेट अवेलेबल नसतं किंवा हे असतं, तर त्या दृष्टीनं आपण पोलीस विश्रामिका पण सुरू केलेली आहे आणि प्रत्येक झोनमध्ये आपण ती गर्दीच्या वेळी आपण किंवा बंदोबस्ताच्या वेळी आपण वापरत असतो. आता मोठे मोठे बंदोबस्त आपले संपलेले आहेत, पण त्यानंतर आपण प्रत्येक झोनमध्ये एक दिवस या पद्धतीने पाच दिवस आपण ठाण्यामधील इतर महिलांना महिलांसाठी सुद्धा आपण ते सुविधा उपलब्ध करत आहोत. विशेषतः रेल्वे स्टेशनच्या बाहेर किंवा ज्या ठिकाणी गर्दी आहे, तलावपाळी असेल, उपवन असेल, या ठिकाणी ज्या ठिकाणी महिलांची गर्दी मोठ्या प्रमाणात होऊ शकते त्या ठिकाणी आपण ही पोलीस पोलीस महिला अंमलदारांसाठीची जी विश्रामिका आहे ती देखील आपण अवेलेबल करत आहोत. सोशल मीडिया मॉनिटरिंग देखील आपण मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी केलं आणि यानंतर देखील करत राहणार आहोत की कुठल्या पद्धतीचे कायदा आणि सुव्यवस्थेला बाधा पोच पोचवू शकतील या पद्धतीचे काही जर समजा सोशल मीडिया पोस्ट असतील तर त्या कॅच करणं आणि त्यानंतर त्यांना वेळोवेळच थांबवणं, त्या ब्लॉक करण्यासाठी प्रयत्न करणं अशा प्रकारचं हे काम असतं. यामध्ये देखील आपण खूप चांगलं काम केलेलं आहे. शिवाजी महाराजांची जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल किंवा इतर कोण्या कोणत्याही मोठ्या गणेशोत्सवासारखे सण असतील तर या काळामध्ये मिरवणुका निघतात. तर या मिरवणुकामध्ये चांगलं काम करणाऱ्या मंडळांना त्यांना प्रोत्साहित करणं, त्यांना पारितोषिकं देणं हा उप उपक्रम देखील आपण घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये जी कमिटी असेल, समिती जी ही ठरवेल, काही निकष त्यामध्ये आपण ठरवून दिलेले आहेत आणि त्या निकषाप्रमाणे त्यांना चांगल्या मंडळांना प्रोत्साहन करणं हे देखील काम आपण या निमित्तानं सुरू केलेलं आहे. आपल्याकडे सी सी टी व्हीचा प्रोजेक्ट देखील शासनाने मान्यता दिलेली आहे, त्याचं काम देखील आता यावर्षीपासून आपण सुरू केलेलं आहे. आतापर्यंत आठ बैठका झालेल्या आहेत आणि काम वेळेच्या खूप अगोदर पूर्ण करण्याचं आपलं नियोजन आहे आणि त्याप्रमाणे आपण आपलं काम चाललेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार पंचवीसच्या ज्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा आहेत त्या स्पर्धांचं आयोजन ठाण्यामध्ये होणार आहे. बहुतेक फेब्रुवारी महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यामध्ये हे आयोजन होईल, त्याची देखील आपण तयारी करतो आहोत. बाकी एक डिटेल्ड नोट आपल्याला दिलेली आहे, त्या नोटमध्ये बरेचसं स्टॅटिस्टिक्स आणि इतर गोष्टी या दिलेल्या आहेत. तर आपल्या यानंतर काही प्रश्न असतील तर त्यानंतर आपण विचारू शकता. धन्यवाद.
सर, सायबर गुन्हे वाढत चालले, एवढे हे करतात तुम्ही, पण त्याच्यासाठी अजून काय अ, कमी पडत आहे असं वाटतं?
सायबरसाठी कसं आहे की सायबर गुन्ह्यांचं एकदा पहिली गोष्ट व्याप्ती फार मोठी आहे, या काही स्थानिक गुन्हा नाही आहे किंबहुना स्थानिक नाही, कुठल्या राज्याचा नाही किंवा कुठल्या देशाचा नाही. सायबर गुन्ह्यांची व्याप्ती पूर्ण जगभर आहे आणि त्यामुळं सायबर गुन्ह्यांचं डिटेक्शन करणं आणि त्यानंतर माल रिकव्हर करणं याच्यामध्ये देखील प्रॉब्लेम येत असतात.
सगळ्याच ठिकाणी येतात, आपल्याला देखील आलेले आहेत. पण याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की एकतर लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण होणं, जागृती निर्माण होणं की आपण सायबर गुन्ह्यामध्ये फसू नये, ही जागृती निर्माण निर्माण करणं हा पहिला भाग. आणि त्यानंतर जर नागरिक फसला तर त्यानंतर पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्याची तात्काळ दखल घेणं, त्याप्रमाणे गुन्हा दाखल करणं किंवा त्याला जी काही मदत करणं, वेगवेगळ्या पोर्टल्स आहेत, वेगवेगळ्या हेल्पलाईन नंबर्स आहेत, त्या ठिकाणी नोंद करणं आणि त्याला पुढचा लॉस कमीत कमी होऊ नये या दृष्टीनं प्रयत्न करणं, या दोन्हीसाठी आपण प्रयत्न करतो आहोत. प्रत्येक पोलीस स्टेशनला आपण सायबर सिक्युरिटी सेल तयार केलेला आहे, ज्यामध्ये एक अधिकारी आणि चार कर्मचारी आहेत आणि ठाणे अंमलदाराच्या सोबत नेहमी एक सायबरचं ट्रेनिंग घेतलेला कर्मचारी असेल जो येणाऱ्या नागरिकांना मदत करेल, हे आपण या दृष्टीनं आपण प्रयत्न करतो.
सर, मागच्या वर्षीच्या तुलनेत गुन्हे वाढले की कमी झाले?
काही गुन्हे वाढलेत, मला वाटतं काही गुन्हे कमी झालेत, काही हेडमध्ये गुन्हे वाढले असतील, काही हेडमध्ये कमी झाले असतील. आणि आपण मला विचारला तर ओव्हरऑल गुन्हे कमी झालेले आहेत, पण प्रश्न केवळ स्टॅटिस्टिक्सचा नाही आहे. लोकसंख्या वाढती आहे, दरवर्षी समाज बदलतो आहे, दरवर्षी गुन्ह्यांचं नेचर बदलतं आहे, त्यामुळं मी गुन्ह्याकडे केवळ स्टॅटिस्टिक्स या दृष्टीने बघणार नाही. प्रत्येक हेडमध्ये मायनर कुठेतरी कमी जास्त असेल, ओव्हरऑल आपण बघितलं तर गुन्हे कमीच आहेत, पण स्टॅटिस्टिक्सवर जास्त भर देऊ नये, डिटेक्शनवर जास्त भर द्यावा असं माझं मत आहे.
सर, घरफोडी, वाहन चोरी आणि या चोरींचे जे गुन्हे आहेत ते उघड होण्याचे प्रमाण कमी आहे, तर आगामी वर्षात हे प्रमाण वाढवण्यासाठी आपण कशा पद्धतीने नियोजन आखणार?
सर, वाहतूक वाहतूक
पहिली गोष्ट मी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे आपलं फूट पेट्रोलिंग आहे. आपल्या ठाणे सुरक्षित ठाण्यामध्ये लोकांचं कंटिन्युअस दिवसरात्र पेट्रोलिंग हा दुसरा भाग आहे. या गुन्ह्यामध्ये काय होतं की बऱ्याच वेळेला एखादी गँग आपण जेव्हा पकडतो ना त्यावेळी गुन्ह्यांचं डिटेक्शनचं प्रमाण एकदम वाढतं. तर तो प्रयत्न आपला चालला आहे. क्राईम ब्रँच पण गुन्ह्याच्या मागं असते, लोकल पोलिसांचे लोकं असतात, दोन चार गँग पकडले की त्यानंतर प्रमाण एकदम वाढून जाईल आणि तो प्रयत्न आपला चालू राहणार.
सर वाहतूक
सर, राज्यभरात बांगलादेशीची संख्या वाढत चालली आहे. आपल्याकडे किती बांगलादेशी आतापर्यंत पकडले?
आपल्याकडं गेल्या वर्षाचा जर विचार केला आपण तर गेल्या वर्षी आपल्याकडं अठ्ठावीस केसेस झाले आणि एकोणसाठ बांगलादेशींना आपण पकडलेलं आहे आणि हा आपला ड्राईव्ह यावर्षी देखील चालू राहणार आहे.
सर, वाहतुकीची समस्या ठाण्यामध्ये विविध भागामध्ये म्हणजे विविध ठिकाणी कामं सुरू आहेत, त्याच्यामुळे वाहतुकीची समस्या वाढत चालली आहे. त्याच्याकडे कशा प्रकारे पोलिसांचं लक्ष असणार आणि कशा प्रकारे त्याबद्दल नियोजन करण्यात येणार आहे?
ठाण्याचा एक फार असा पेक्युलर प्रॉब्लेम आहे. दोन तीन गोष्टी आहेत. एकतर पहिली गोष्ट म्हणजे पूर्ण उत्तर महाराष्ट्राबरोबर कनेक्ट करणारा मुंबई म्हणजे आनंदनगर चेकनाका तो ते नाशिक हा जो रस्ता आहे, पूर्ण उत्तर महाराष्ट्राचं मुंबईशी असलेलं कनेक्शन हे या हायवेने जातं, त्यामुळे ट्रॅफिक खूप मोठ्या प्रमाणावर आहे. दुसरी गोष्ट, उरण जे एन पी टीपासून निघणारं जे उत्तर भारताचं ट्रॅफिक आहे, पूर्ण कंटेनरचं ट्रॅफिक हे पूर्ण ठाण्याच्या हद्दीमधून पूर्णपणे जातं. या दोन गोष्टी असल्यामुळं ठाण्यामध्ये थोडासा वाहतुकीची समस्या आहे. त्यामुळे घोडबंदर रोड असेल किंवा आपला शीळ डायघरपासूनचा कल्याणपर्यंतचा रोड असेल किंवा आनंदनगर चेकनाका ते भिवंडीपर्यंतचा राष्ट्रीय महामार्ग असेल, या ठिकाणी ट्रॅफिक जामचं प्रमाण आहे. त्यानंतर आता समृद्धी महामार्ग आल्यानंतर चार लेन च्या एकदम आपल्या ठाण्यामध्ये आल्यानंतर दोन लेन होणार आहेत. त्या दृष्टीने नियोजन सगळ्या यंत्रणांचं चालू आहे. त्यामध्ये एम एम आर डी असेल किंवा मेट्रो असतील किंवा बाकी असतील, या सगळ्यांचं नियोजन चाललेलं आहे. आम्ही देखील त्यामध्ये आहोत. मेट्रोचं काम पूर्ण झाल्यानंतर आणि तोपर्यंत मधल्या काळामध्ये देखील जेव्हा काम होईल तेव्हा होईल, पण मधल्या काळामध्ये देखील ज्या ज्या पद्धतीने आपल्या ट्रॅफिकला सुरळीत करता येईल तो आपला प्रयत्न आहे. हा झाला एक महत्त्वाच्या रस्त्यांचा भाग. दुसरा भाग जो आहे हा ठाण्याच्या अंतर्गत रस्त्यामधला आहे. तर त्यामध्ये पार्किंगच्या समस्या असतील, त्या साध्या वाहनांच्या पार्किंग असेल किंवा सार्वजनिक वाहन आहेत म्हणजे रिक्षा असतील किंवा यांच्या रिक्षा स्टँड वगैरे त्यांचे प्रॉब्लेम आहेत, तर संबंधित नगरपालिका, महानगरपालिका यांच्याबरोबर देखील आपण कायम सुसंवाद त्यांच्याबरोबर चाललेला असतो. त्यामुळे अनेक नवीन नवीन उपाय देखील आपण ट्रॅफिकबद्दल करतो. आता वाहतूक सुरक्षा महिना आता साजरा होईल, त्याच्यामध्ये आपल्या याच्याबद्दलची पूर्ण डिटेल माहिती मिळेल.
सर, हिंदीमध्ये.
Sir, war against drugs, chief मिनिस्टरनी परवा सांगितलेलं आहे वॉर अगेन्स्ट ड्रग्स, त्यासाठी प्रिपरेशन काय केलं आहे?
आपल्याकडे मेजर ऑपरेशन झाली. आपण जर पाहिलं तर दोन हजार तेवीसच्या तुलनेने दोन हजार चोवीसमध्ये चारपट म्हणजे केसेसची संख्या तर वाढलेलीच आहे, पण त्यानंतर क्वालिटी केसेस खूप झालेल्या आहेत. म्हणजे या दोन हजार चोवीसमध्ये आपण अगदी उत्तर प्रदेशमध्ये जाऊन बाकी राज्यामध्ये जाऊन तिकडच्या आपण ड्रग फॅक्टरी बस्ट केलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये केलेल्या आहेत, पण बाकी राज्यामध्ये जाऊन देखील आपण फॅक्टरी पण बस्ट केलेल्या आहेत. त्यामुळे प्रोडक्शन, त्यानंतर दुसऱ्या साईडला इकडचं कन्झम्पशन, म्हणजे प्रोडक्शन, डिस्ट्रीब्युशन आणि कन्झम्पशन या तिघांवरही आपण काम केलं. त्यामुळे फॅक्टरी बस्ट करणं असेल, जे विकणारे लोक लोकं आहेत, आपल्या रेकॉर्डवरचे लोक आहेत, प्लस नवीन तयार होणारे लोक आहेत, त्यांच्यावर पण देखील आपण प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स घेतल्या, केसेस केलेल्या आहेत. आणि कन्झम्पशनचा मेजर ड्राईव्ह आपला कंटिन्युअस वर्षभर चाललेला आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ मला वाटतं फिगर आपल्याकडे असतील भरपूर, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपली कारवाई चाललेली आहे आणि त्यानंतर ही कारवाई चालू पण राहील.
सर, सेशन कोर्टामधील, एक मिनिट, सेशन कोर्टामधील अ, जे गुन्हे सिद्ध होण्याचं प्रमाण आहे ते अवघे पंधरा टक्के आहे.
सर, गुजरात
अनेक केसेसमध्ये आरोपी सुटत आहेत. तर पोलिसांचं हे अपयश म्हणावं का याच्यात?
Session session cases session court cases या वेगळ्या टाईपच्या केसेस असतात, ज्यामध्ये तुमचं मर्डर असेल किंवा या टाईपच्या केसेस असतात. या केसेसची संख्या पण आपण पाहिली असेल का फार कमी संख्येने येतात, त्या केसेस बराच वेळ चालतात. दुसरे जे J M F C cases फार लवकर संपतात, पण या केसेस दूरपर्यंत चालतात आणि त्यानंतर त्यांचा फॉलोअप अगदी दूरपर्यंत घ्यायला लागतो. महिना महिना या केसेस चालतात, उशिरा येतात. त्यामुळे प्रत्येक पोलीस स्टेशनला आपण प्रत्येक केससाठी पैरवी ऑफिसर नेमलेला असतो. तो पैरवी ऑफिसर या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देतो आणि त्यानंतर त्या केसेसकडे आपण पाहत असतो. कन्व्हिक्शनचा आपला पूर्ण प्रयत्न असतो. आणि प्रत्येक केसमध्ये जेव्हा कुठली सेशन कमिट केस जर समजा सुटली असेल तर त्यानंतर त्याचा ॲनालिसिस आपण करतो की ही केस का सुटलेली आहे, याच्यामध्ये आपलं काय तपासामध्ये कमी जास्त राहिलं किंवा काय याच्यामध्ये करणं आवश्यक असतं, याच्याप्रमाणे आपण कंटिन्युअस आपलं अपग्रेडिंग आणि ट्रेनिंग चाललेलं असतं.
सर, भिवंडीमध्ये आठशे कोटीचं ड्रग्ज गुजरात पोलिसांनी हे केलं होतं. आता त्याचा अपडेट काय आहे? परत एस I T वाले आले होते.
मला वाटतं ही केस केली आहे एन सी बीने केलेली केस आहे, त्यामुळे अपडेटबद्दल मला सांगता येणार नाही, परंतु एन सी बीने केस केलेली आहे आणि चांगली गोष्ट आहे. ए टी एस करो, एन सी बी करो, ठाणे क्राईम ब्रांच करो किंवा दुसरं कोणी करो, पण जिथं कुठं ड्रग्ज मिळतील, ज्याला कोण कोणाला मिळतील, कुठल्याही लॉ एन्फोर्समेंट एजन्सीला त्यांनी केसेस केल्या पाहिजेत आणि हे संपवलं पाहिजे.
सर, हिंदी में थोड़ा
मेरा आहे.
शॉर्टमध्ये शॉर्ट.
सर, थोडंसं त्याच्यात फोर पर्सेंटचा फोटो पण होता, खूप वाईट आहे सर.
या ना, इकडे या ना.
या
बस.
हा सर, हे सर जर्नी आहे मध्ये गुजरात.
सर, वर्षभर वर्षभरात किती गुन्हे, एकूण किती गुन्हे दाखल झाले, काही आकडे आहे?
सगळे अकरा हजार अकरा हजार सा नऊशे सदुसष्ट नऊशे सदुसष्ट नऊशे सदुसष्ट
दिले की पहिलेच बोर्ड आहे.
डिटेक्ट किती झाले सर?
त्यातले डिटेक्ट झाले आठ हजार नऊशे तीस, सेवेंटी फाय पर्सेंट. सन दो हज़ार चौबीस में टोटल ग्यारह हज़ार नौ सौ सड़सठ ऑफेंसेस ठाणे कमिश्नरेट में रजिस्टर हो गए, जिनमें से आठ हज़ार नौ से नौ सौ तीस जो क्राइम है वो डिटेक्ट हो गया है, जिसका परसेंटेज है सेवेंटी फाइव परसेंट, पचहत्तर फीसद. उसमें जो बॉडी ऑफेंसेस है उनकी संख्या है दो हज़ार दो सौ चार, उनमें से दो हज़ार एक सौ इक्यावन ऑफेंसेस डिटेक्ट हो गए, that is ninety seven percent. Property offences जो है वो तीन हज़ार सात सौ बयानवे रजिस्टर हो गए, जिनमें से सोलह सौ सत्तावन ऑफेंस डिटेक्ट हो गए, जिसका परसेंटेज है forty three percent. Cheating, fraud और इकोनॉमिक ऑफेंसेस टाइप के भी टोटल नौ सौ बयानवे ऑफेंसेस रजिस्टर हो गए, जिनमें से छः सौ तिरपन सिक्सटी फाइव परसेंट डिटेक्ट हो गए हैं. साइबर ऑफेंसेस सात सौ उन्नीस रजिस्टर हुए. महिला विषयक टोटल अठारह सौ छप्पन ऑफेंसेस रजिस्टर हुए थे, उनमें से अठारह सौ उन्नीस तो अट्ठानवे परसेंट ऑफेंसेस उनमें से डिटेक्ट हो गए हैं. जो नारकोटिक्स है, नारकोटिक्स के खिलाफ टोटल एक सौ बासठ कार्रवाई की गई, जिनमें से दो सौ पचास लोगों को अरेस्ट किया गया और सोलह करोड़ पचास लाख के आसपास इनमें से जो अमली पदार्थ है वो जब्त किए गए हैं. दो हज़ार चौबीस में आर्म्स एक्ट के टोटल छः सौ तीस केसेस हो गए हैं, जिनमें से एक सौ अट्ठावन वेपन्स, दो सौ सोलह कारतूस और दो सौ बयानवे कंट्री मेड बॉम्ब्स इसमें से हम लोगों ने सीज किए हैं. बांग्लादेशी अवैध अवैध तरीके से रहने वाले बांग्लादेशियों के खिलाफ विशेष मुहिम चलाई गई थी, जिसमें से अट्ठाईस केसेस हमारे यहाँ रजिस्टर हुई है, जिसमें से उनसठ अवैध रीत्या अवैध तरीके से रहने वाले बांग्लादेशी नागरिकों को हिरासत में लिया गया है, उनके ऊपर कार्रवाई अपनी चल रही है. इसी के साथ साथ काफ़ी नई योजनाएं और बड़े पैमाने पे इम्प्लीमेंट करने की कोशिश दो हज़ार चौबीस में की गई, जिसमें है कि जो स्कूल स्कूल और कॉलेजेस में जाने जाने वाले जो लड़के लड़कियां हैं उनकी सिक्योरिटी के लिए काफ़ी हम लोगों ने प्रोग्राम चलाए. बाद में हर एक पुलिस स्टेशन में जो व्यक्ति आएगा उसका स्वागत कक्ष, उसके लिए स्वागत कक्ष का निर्माण किया गया. क्या उसकी समस्या का समाधान हुआ है, किस तरह से हुआ है, उसकी कोई कंप्लेंट है, किसी पुलिस वाले के खिलाफ कंप्लेंट है, उसका फॉलोअप हम कंट्रोल रूम के माध्यम से भी लेते हैं. एक नया ऐप शुरू किया गया जिसका नाम है आपले ठाणे सुरक्षित ठाणे, जिसमें ठाणे सिटी के अंदर जो इम्पोर्टेंट पॉइंट्स है, सेंसिटिव पॉइंट्स है, जहां लोगों की आवाजाही रहती है, चहल पहल रहती है, ऐसे पॉइंट्स आइडेंटिफाई किए गए और वहाँ कंटिन्यूस दिन रात पेट्रोलिंग किस तरह से पुलिस का चलता है उसका मॉनिटरिंग हम लोग एक ऐप के द्वारा कर रहे हैं, जिसका अच्छा नतीजा भी हमको हमारे सामने आया हुआ है. इसी के साथ साथ फुट पेट्रोलिंग के ऊपर हमने काफ़ी जोर दिया इस साल और हर एक पुलिस स्टेशन में कम से कम एक ऑफिसर और उसके साथ में दस कर्मचारी ये बिजी टाइम में मॉर्निंग का हो या इवनिंग का हो, इसमें फुट पेट्रोलिंग वो करते हैं. जो हमारे सीनियर सिटीजन्स है, ज्येष्ठ नागरिक, उनका उनके उनकी तरफ भी स्पेशल तवज्जो किया गया. तो हमारे एरिया में जो जो जहाँ जहाँ ज्येष्ठ नागरिक है तो उनका एक सेंसस करके जो नागरिक है उनके साथ में हमेशा मीटिंग्स हमारी होती रहती है. उनकी जो भी नीड्स है तो वो नीड्स को केटर करने के लिए हर एक पुलिस स्टेशन में एक ज्येष्ठ नागरिक सहायता कक्ष कक्ष बनाया गया है, जिसके ऊपर हमारा मॉनिटरिंग चलता रहता है और उन, उनकी मदद हम लोग करते रहते हैं. इसी के साथ साथ पुलिस मित्र कंसेप्ट भी काफ़ी हमने दो हज़ार चौबीस में यूज़ किया, जिसमें अठारह से लेकर पैंसठ साल तक के जो नागरिक है, जिनका कोई क्रिमिनल रिकॉर्ड नहीं है या जिनकी कोई पॉलिटिकल अलाइनमेंट नहीं है, ऐसे लोगों को हमने साथ में हमारे साथ में लिया और साइबर सिक्योरिटी से लेकर महिला दक्षता से लेकर पेट्रोलिंग और बंदोबस्त में हमने काफ़ी अच्छा उनका इस्तेमाल किया है और उसके अच्छे अच्छे नतीजे भी हमारे सामने आए हुए। जो हमारे महिला पुलिसकर्मी है उनके लिए एक विश्रामिका नाम की एक वैन हम लोगों ने ये साल हमने बनाई, जिसकी वजह से महिला कर्मचारियों के लिए जो उनको असुविधा होती है, स्पेशली बड़े बंदोबस्त जब आते हैं और तो उसके लिए भी हमने यूज़ किया है. तो हर एक जोन में वो वैन हमारी घूमते रहती है और इसका इस्तेमाल सिर्फ पुलिस महिलाओं के लिए न रखते हुए सिविलियन पॉपुलेशन के लिए भी हम लोग अभी कर रहे हैं, उसकी शुरुआत हो गई है. इसी के साथ में सी सी टी वी का मेजर प्रोजेक्ट का इम्प्लीमेंटेशन शुरू हो गया है, उसका काम अभी चल रहा है और हमारी कोशिश ये रहेगी कि ये प्रोजेक्ट जो डेडलाइन दिया हुआ है उसके पहले ही, काफ़ी पहले कंप्लीट हो, उसकी तरह से हमारी तैयारी भी चल रही है. और सबसे महत्वपूर्ण बात यह है कि दो हज़ार पच्चीस के जो महाराष्ट्र राज्य पुलिस गेम्स होने वाले हैं वो ठाणे में होने वाले हैं. शायद हो सकता है कि अगले महीने में वो हो जाएंगे, तो उसकी भी तैयारी हमारी चल रही है. धन्यवाद.
सर, दिनों दिन जो पॉपुलेशन बढ़ रहा है आयुक्तालय में, तो उसको देखते हुए कितनी बड़ी चुनौती है?
पोलीस
पुलिस फोर्स पूरी है या कम है, कितना कम है?
पुलिस फोर्स काफ़ी कम है. और दूसरी स्पेशलिटी एक ठाणे की ये है कि यहाँ फ्लोटिंग पॉपुलेशन बहुत ज़्यादा है. भिवंडी हो या जैसे आप सब जानते हो कल्याण जैसा मेजर जंक्शन हो, ठाणे में या ठाणे आयुक्तालय के एरिया में रह के उसके बाद में बम्बई में जाने वाले या नवी मुंबई में जाने वाले काम करने वाले लोगों की संख्या बहुत ज़्यादा है. तो एक फ्लोटिंग पॉपुलेशन का बहुत बड़ा एक कि जो सेंसस में नहीं आता है बहुत बार, तो ये एक चैलेंज हमारे पास है. जो स्ट्रेंथ है वो काफ़ी दिनों से बढ़ी नहीं है, लेकिन हमारा फॉलोअप गवर्नमेंट के साथ में चल रहा है. ये स्ट्रेंथ भी बढ़े, पुलिस स्टेशन की संख्या भी बढ़े, ये दोनों के लिए हम कोशिश कर रहे हैं.
सर, कितना कितना कम होगा सर, स्टाफ कितना कम होगा परसेंटेज
सध्या किती आहे? सध्या किती आहे?
अभी एग्जैक्ट एग्जैक्ट नंबर बोलना मुश्किल है, लेकिन कोई मैं ये नहीं करना चाहता, लेकिन क्या है, प्रपोजल जब सबमिट होता है उसके बाद में लोग रिटायर हो जाते हैं, तो वो संख्या बढ़ते रहती है, लेकिन काफ़ी कम है और उसका लेखा जोखा लेके हम लोग उसका फॉलोअप कर रहे हैं.
वाइज?
सर, एकंदरीत सध्याच्या परिस्थितीवर आपल्याला किती पोलीस बळ हवं आहे? सध्याच्या
हा, तेच नाही.
किती
आता
तुलनेत आणखी?
पाहिजे?
किती आहे आणि किती किती आहे आता
हां.
हे असं
आणि अपेक्षित आहे?
ऑफ हँड सांगणं मुश्किल आहे, कारण कसं आहे की ह्या सगळ्या गोष्टींचं पूर्ण एक स्केल असतं, कॅल्क्युलेशन करायला लागतं. गुन्हे किती आहेत, लोकसंख्या कुठल्या भागामध्ये वाढली, कुठे किती प्रमाणामध्ये वाढली, कशा टाईपचे लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम झाले आणि हे सगळं करून आपलं हे चाललेलं असतं. आपलं जे प्रपोजल केलेलं आहे ते मला असं वाटतं की फार कमी आहे, पण ते अजून वाढवण्याची आवश्यकता आहे आणि त्या प्रमाणात त्याच्यावर आपण काम करतो.
सर, वर्षभरामध्ये किती मोठे बंदोबस्त म्हणजे आपल्याला होते यावर्षी? मोठे बंदोबस्त म्हणजे?
बंदोबस्तामध्ये मी सांगेन की पहिल्यांदा लोकसभा निवडणूक, त्यानंतर विधानसभा निवडणूक, हे सगळ्यात मोठे बंदोबस्त. त्यानंतर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या आपल्याकडे दोन हे झाल्या, सभा झाल्या, हे देखील एक चॅलेंज असतं. आणि त्यानंतर बाकी लोकल स्वरूपाच्या यात्रा किंवा लोकल स्वरूपाचे लॉ अँड ऑर्डर हे देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे होते.
सर, ब- बांगलादेश
साहेब, I P C येण्या अगोदर I P C I P C नंतर आता I P सीच्या जेवढ्या केस बाकी आहेत त्याचा निपटारा आपण कधीपर्यंत करू शकतो?
कसं झालं की नवीन कायद्यामध्ये आता नवीन न्यायसंहिता आलेली आहे.
कारण आता भारतीय न्यायसंहिता आली.
न्यायसंहिता एक जुलैला आली, त्यापूर्वी जे गुन्हे रजिस्टर झाले ते I P सीप्रमाणेच त्याचा तपास चाललेला असतो.
हां हां पण माझ्याकडे एक केस आहे राबोडी, आत्ता मी खाली तुम्हाला भेटायला आलो होतो. राबोडी पोलीस स्टेशननी अजूनपर्यंत बोगस रेशन कार्ड प्रकरणी जिल्हा वाटप अधिकारी छत्तीस फोर यांनी दाखल केलेली केस सोडवू शकलेली नाही. म्हणजे बोगस रेशन कार्ड दाखल केलं, सरकारी केस आहे, त्या माणसाला आरोपी मोकाट आहे आणि त्याच्यामध्ये मी प्रिलिम प्रिलिमिनरी मी कंप्लेंट आहे. मी पत्रकार आहे ठाण्यामध्ये, ज्येष्ठ नागरिक आहे, ठाण्यातल्या स- सर्वात ज्येष्ठ नागरिक पत्रकारांपैकी मी आहे. राबोडी पोलीस स्टेशननी झिरो पाचशे ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस, दहा जून दोन हजार चोवीस ही जी केस आहे त्या केसमध्ये सहा ते आठ महिने काही केलेलं नाही.
या याबद्दलची माहिती मी घेतो आणि त्यानंतर आपल्याला बोलतो.
sir sir police chief करके इस एनुअल रिपोर्ट पे आप कितने सफल मानते हैं?
मला तर सध्या माहीत नाही आहे, मी बोलतो. पोलीस
थाने के आप चीफ पुलिस रिपोर्ट जो है एनुअल, इसको किस प्रकार देखते हैं?
देखो, बहुत सी बातें ऐसी है कि जो काफ़ी मतलब ठीक लगती है कि अच्छा हुआ. बहुत बातें ऐसी है कि जिसमें काफ़ी इम्प्रूवमेंट करना ज़रूरी है. इसीलिए ये प्रेस कॉन्फ्रेंस और इसीलिए सब ये करना है कि कुछ बातें अच्छी हुई, कुछ बातें बहुत अच्छी करनी है, नए नए चैलेंजेस आपने बताए और आप लोगों से इंटरेक्ट करते करते बहुत नए चैलेंजेस क्या है वो उसका भी पता चलता है. उसकी तरफ ज़्यादा तवज्जो देना है, उसकी तरफ ध्यान देना है.
Sir, Taurus investment scam is in the news right now. So Khadakpada कल्याणमध्ये पण एक शॉप आहे. However, Mumbai E O W is investigating, but Thane पोलिसने काय केसेस रजिस्टर केले?
ठाणे पोलीसने मुंबईच्या बरोबरच किंवा मुंबईच्या अगोदर केस रजिस्टर केलेली आहे. आपण लोकांनी इकडं म्हणजे छापलं नाही, परंतु आपल्याकडे केस रजिस्टर झाली. आपल्याकडे त्यानंतर पूर्ण मुद्देमाल पण आपण जप्त केलेला आहे. आरोपी जे आहेत ते आरोपी मुंबईने अटक केलेले, त्यानंतर त्यांना आपण ट्रान्सफर करून घेणार आहोत. पण आपल्याकडे केस रजिस्टर झालेली आहे आणि त्यामुळे आपल्याकडे कुठला लॉ प्रॉब्लेम पण झालेला नाही.
सर, पण जी फसवणूक झालेली, त्यांचे पैसे जे रिटर्न करण्यात.
कायदेशीर प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये, त्या प्रक्रियेप्रमाणे सगळं होईल, पूर्णपणे चांगल्या पद्धतीने तपास होईल आपल्याकडं आणि त्यानंतर आपण लोकांना नक्की पैसे शक्य आहे तेवढे परत करू.
सर, लोकसंख्या वाढते त्यामुळे पोलीस स्टेशन वाढण्याची आवश्यकता आहे का?
आहे आणि त्यानंतर आपलं प्रपोजल गेलेलं आहे आणि ते जवळजवळ मंजूर होण्याच्या स्टेजला आलेलं आहे.
साधारण आकडा
पाच पाच पोलीस स्टेशन आपली मंजूर होण्याच्या स्टेजला आहेत.
पाच ना?
पाच.
कुठल्या एरिया, कुठल्या काय
पूर्ण याच्यामध्ये आहेत. म्हणजे भिवंडीमध्ये एक आहेत, तुमच्या श्रीडायगर मुंब्रा त्या भागामध्ये एक आहे, बाकी उल्हासनगर आणि कल्याणच्या भागामध्ये अजून दोन आहेत. टोटल पाच पोलीस स्टेशन आहेत.
सर, ड्रग्समध्ये दाखल आणि उघड हंड्रेड पर्सेंट दाखवलं जातो, पण अ, त्यामध्ये अजून बघत आहात पण ड्रग्स एकदम आहे. त्यासाठी आपण कशा प्रकारे नियोजन करणार एकदम स्ट्रिक्ट?
मी सांगितलं ना, तीन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. एक तर पहिली गोष्ट प्रोडक्शन, ड्रग्सचं प्रोडक्शन कुठं होतं तिथपर्यंत जाऊन घाव घालणं. दुसरी गोष्ट डिस्ट्रीब्युशन, जी लोकं ड्रग्ज वाटतात त्यांच्यावर कारवाई करणं. आणि तिसरी गोष्ट कन्झम्पशन, की जे स्वतः कन्झ्युम करतात. तिन्ही गोष्टीवर आपण लक्ष देतो आहे. आणि मी आता सांगितलं त्याप्रमाणे आपण अगदी बाहेरच्या राज्यामध्ये जाऊन देखील आपण फॅक्टरीज बस्ट केलेल्या आहेत आणि हा आपला प्रयत्न चालू राहणार
सर, आता बघत आहात का ड्रग्समध्ये महिलांचा समावेश पण दिसत आहे, यावर आपण कशी कर
आहे. त्याप्रमाणे केसेस आहेत. मी याच्याकडे मग कसं आहे, महिला आणि पुरुष असं नाही बघत. शेवटी असं आहे की ही अत्यंत वाईट गोष्ट आहे ड्रग्ज, त्यामुळे ते महिला असो, पुरुष असो, कुठला एरिया कुठलाही असो, काही असो, त्याच्यावर आपल्याला कारवाई करायची.
सर, महिलांचं हरवण्याचं प्रमाण जास्त होत.
सर, देश में मुख्यमंत्री ने कहा है कि पूरे राज्य में बांग्लादेशी और रोहिंग्या मुसलमान जो है डुप्लीकेट सर्टिफिकेट बनाकर है, किस तरह से कार्रवाई हो रही है उस पर और कितने लोगों अभी तक अरेस्ट हुए हैं? और
देखिए, हमारे यहाँ ठाणे का ठाणे कमिश्नरेट में दो हज़ार चौबीस में अट्ठाईस केसेस हुए हैं, जिनमें से फिफ्टी नाइन उनसठ लोगों को हमने गिरफ्तार किया है. उसकी पूरी छानबीन हम कर रहे हैं कि उनको अगर बोगस रेशन कार्ड मिला है तो कहाँ से मिला है, आधार कार्ड मिला है तो कहाँ से मिला है, उनको सप्लाई करने वाली गैंग्स कोई है तो उसका भी हम उस वहाँ उसकी भी जड़ तक हम लोग जा रहे हैं और पूरा रैकेट हमें बस्ट करना है. अब हम लोग बात करें दो हज़ार चौबीस की, दो हज़ार पच्चीस में भी केसेस हुए हैं, हो रहे हैं, काफ़ी इंटेलिजेंस हमारे पास आ रही है, उसके ऊपर भी हमारी ये कार्रवाई जारी रहेगी.
सर, महिलांचं हरवण्याचं प्रमाण जास्त आहे आणि ह्याच्यामध्ये कुठल्या वयोगटातले जास्त आहे आणि त्याचं पर्सेंटेज कमी आहे, पुन्हा मिळण्याचं प्रमाण कमी आहे.
त्यामध्ये मी आपल्याला एक सांगेन की त्यामध्ये आपण त्यात फिगरही दिले आहेत. पहा, वय वर्ष अठरापर्यंत किती, अठरापेक्षा जास्त किती, वय वर्ष अठरापर्यंतच्या किती आहेत, अठरापेक्षा जास्त किती आहेत ते पण आपण दिलेलं आहे, त्याच्यामध्ये आहे.
आहे ना?
बऱ्याच वेळेला काय होतं की आता दोन हजार चोवीस संपून आताशी हार्डली सात आठ दिवस झालेले आहेत, त्यामुळं गेल्या दोन तीन महिन्यामधल्या ज्या काही महिला आहेत त्यांच्याबद्दल आपल्या टीम काम करतायत, त्याचा रिझल्ट यायला थोडे दिवस लागतील, त्यामुळे त्यांचं प्रमाण पण आपलं वाढणार आहे.
सर, विनयभंगाची
आणि जास्त कुठल्या वयोगटातलं किंवा काय असं?
त्यात बघा ना, ते जे
सर विनयभंगाची गुन्हे जास्त संख्या वाढते, तर ह्या वर्षभरामध्ये कोणी खोट्या तक्रारी करून गुन्हे दाखल केले असं काही प्रकार असं?
हे पहा, तक्रार आल्यानंतर ती तक्रार दाखल करून घेणं हे आमचं काम आहे आणि त्यानंतर पुढं मग त्यानंतर खरं आहे खोटं आहे हा नंतरचा भाग आहे. आणि मी आपल्याला अगदी स्पष्टपणे अगदी खात्रीपूर्वक सांगू इच्छितो, जी काही तक्रार येईल त्यात ती तक्रार आपण दाखल करून घेतो, आपण दाखल करून घेतो, त्यानंतर खरं खोटं हा नंतरचा भाग आहे, पण आपण दाखल करून घेतो.
खोटे असे प्रकार घडले का सर?
हा तपासाचा भाग असतो, म्हणूनच सगळ्या कुठल्याही प्रत्येक टाईपच्या गुन्ह्यामध्ये वेगळ्या हे असतात, खरा आहे नाही वगैरे हे असतं.
चलो, thank.